शनिदेवनं दर्शन होईन तर मी निघस मना गावले. पण नेमकं मी बरंच ऐकतो की Devgad, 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 कारण की प्रत्येक जण तेच आहे ना, Devgad आहे, Devgad ते. चला मग ना विचार घेता की मग चला मग Devgad न दर्शन पण लिहूया, शे तरी काय. मग मी ई लागस Devgad नगरे. ते मी Devgad लिहिले, रस्ता मला लागते मला Devgad. श्री दत्त देवसनं मंदिर आहे. एक मोठंसं पटांगण भेटेल तुम्हाला, म्हणजे गाडी वगैरे पार्किंग करू शकता तुम्ही. मी गाडी वगैरे पार्किंग करते इथे, मग मी निघस देवनं दर्शन ना करता. आई मेन मंदिर आहे ती सध्या या नवी थोडं काम थोडं पेंडिंग बाकी आहे, ते अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण खूपच मस्त मंदिर आहे श्री देव दत्त देवसनं. आठे श्री लाडू प्रसाद म्हणून 20 रुपया. ओके, आडे भेटस मस्त. आज मस्त पटांगण आहे आठे. आणि आपण मंदिरना दर्शन लेणार आहेत आपण ते. तर मित्रसनो, शनी शिंगणापूर पासून फक्त 15 किलोमीटर Devgad Shree Shetra आहे आणि मस्त असं श्री दत्त देवसनं मंदिर आहे. त्यांना बी तुम्ही मजा लिहू शकतास. आणि राहिली गोष्ट भोजन कक्ष, म्हणजे जेवण करू नका तुम्ही बाहेर. 20 रुपयाला वडापाव, 80 रुपया मिसळ खावापेक्षा देवनं दर्शन लिया शनिदेवनं. त्यानंतर 15 किलोमीटर फक्त Shree Shetra Devgad आहे, तडी या देवनं आडे बी दत्त देवसनं दर्शन लिया. फक्त 60 रुपयामा मस्त जेवण वगैरे भेटत, ते बी अनलिमिटेड. आणि खूपच मस्त आहे मंदिर. मला खूप मस्त वाटलं मंदिरमा यावानंतर, कारण की जेवणी सुविधा बी वेगळी, <laughs> मोबाईल बी चार्जिंग होई गया, मोबाईल बी डिस्चार्ज होई गेला होता. पण मस्त मंदिर. मी डिफाईन नाही करत होतो रस्ता पूर्ण Devgad, Devgad, Devgad. मी थोडा विचार करा यार, Devgad शे तरी काय. अचानक अशी इच्छा होईनी, गाडी इकडे टर्न मारी फक्त 5 किलोमीटर. तर देखूया रस्तावर काय शे काय नाही. मी लागलो 5 किलोमीटरवर. देखलं तर मंदिर एकदम मस्त, खूपच छान असं मंदिर. आतापर्यंत देखायला येईल मला हे datt mandir. की आतापर्यंत मी कुठे देखलं नाही. सर्वात मोठी गोष्ट. सर्वात मोठी गोष्ट की आडे व्हिडिओग्राफी अलाव नाही आहे, तर मी काही क्षण टिपी नाही शकणार तुम्हाला करता, देखायला करता. तर मला थोडं शूट भेटणार. काही सर्व कीर्तन मंडप आहे इथलं मोठं. ना मग पुन्हा भेटू नवीन ठिकाणी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटणार, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमना भावना व्हिडिओ शेवटपर्यंत जावा पाहिजे. चला मग.